ठीक आहे. हॅलो गाईज, तर मी आहे स्नेहा आणि इथं नाही आहे मी स्नेहा क्वीन, कारण की मी आली आहे माझ्या स्कूलमध्ये, माझ्या शाळेमध्ये आणि माझ्या शाळेचं नाव आहे शांतिग्राम विद्या मंदिर. हो, माझी हे बघा, ह्या अशा मस्ती करतात, यांची तोंड दाखवा.
ए जरा थांबा ग, तिला बोलू द्या.
या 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 पहिले पण अशा त्रास द्यायच्या, ह्या आता पण.
आपण किती वर्षानंतर भेटलोय पहिला मला हे सांगा.
तर आम्ही आज बावीस वर्षानंतर भेटतोय, बरोबर?
एक्झॅक्टली
आज आम्ही बावीस वर्षानंतर सगळे मित्रमैत्रिणी भेटतो आहोत आणि बाहेर बरेच मुलं आहेत आणि आतमध्ये मुली आहोत.
दोन हजार तीन ची बॅच होती आपली,
आमची दोन हजार तीनची टेन्थची बॅच होती.
तर जवळजवळ वीस बावीस वर्ष झाले असतील.
वीस बावीस वर्षानंतर आम्ही भेटतो, तर एक्साइटेड आहात का?
कसं वाटतंय मग स्नेहा?
खूप मस्त वाटतंय आणि खूप इमोशनल पण फील होतंय, पण मी ठरवले कारण मला सगळे चिडवतील म्हणून मी रडणार नाहीये.
तर आज खूप मजा करणार आहे आम्ही सगळे होल डे.
तर आज
ये
आणि मुलं आणि मुलं आजही आम्हाला घाबरतात
कुणी काहीच बोलत नाहीये.
आणि या मुलांना वर्गाच्या बाहेर काढलेलं आहे सरांनी.
अरे गरुडा गरुडा, तू बोलत का नाहीये?
ही संध्या, ऐरोलीची संध्या. आम्ही चाललोय आता शाळेत.
हा ब्लॉग टाक ना तुझ्या ह्याच्यात.
खूप एक्सायटेड आहे मी शाळेत जाण्यासाठी. बाय. संघराज आहे, संघराज. हाय.
शाळेचा रस्ता.
अगं चल, माझं फाउंडेशन जाईल.
अगं मला गरम होत आहे जाम. हा बघ या दोघी बघ. रोहिणी कशी आहे तू? किती दिवसानंतर
आता आपण व्हॉट्सअपला भेटतो.
बोलतो आपण असं पर्सनली कुठे?
हो ना.
नेहा काय काय बोलते एवढ्या दिवसानंतर?
क्या बोलते, क्या किसका हॅलो हो.
हो
ए, कशी आहे सुरेखा तू?
रेणू रेणू बघ.
रेणू आणि अगं अगं हळू, रेणू आणि धन्वे मला बऱ्याच दिवसांनी भेटतायत. आपण आपली भेटच नाही. काय बोलता? मस्त.
लग्नानंतर आपण आता भेटतोय.
लग्नानंतर कुणाच्या लग्नाला भेटलेलो?
आपल्या लग्नानंतर
अगं स्कूल नंतर कुठे पहिला भेटलो आपण?
कॉलेज कॉलेज टाइम मध्ये एकदा भेटलो.
बना कॉलेज पर्यंत. आणि तुम्ही भेटता का? तू तर आम- तू तर मला बऱ्याच दिवसानंतर भेटली, इव्हन अनिता पण. रेणू आणि अगं अगं हळू, रेणू आणि धन्वे मला बऱ्याच दिवसांनी भेटतायत. आपली भेटच नाही. काय बोलता?
लग्नानंतर आपण आता भेटतोय.
लग्नानंतर कुणाच्या लग्नाला भेटलो?
आपल्या लग्नानंतर
अगं स्कूल नंतर कुठे पहिला भेटलो आपण?
कॉलेज कॉलेज टाइम मध्ये एकदा भेटलो.
बना कॉलेज पर्यंत. आणि तुम्ही भेटता का? तू तर तू तर मला बऱ्याच दिवसानंतर भेटली, इव्हन अनिता पण.
अरे सुरेखा.
अरे जवळ आहे, जवळ आलं आलं आलं. ए ए ए या सगळ्यांनी हे बघा. अगं ढकला ढकली, बोला काहीतरी. मी बोलू का? हॅलो friends, हे बघा माझे सगळे friends भेटले. ही ही आमची क्वीन स्नेहा, ही इन्स्टा स्टार आहे. हिला बघितलं असेल तुम्ही सगळ्यांनी.
आणि या आहेत, या दाखव, या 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 टवळ्या आहेत, या टवळ्या इथं बसलेल्या आहेत. हे बघा, आणि या मॅडम झाल्या आहेत, या सुधारक ज्या मस्ती करू त्याच आगाव आहे. आणि
एक्साइटमेंट मध्ये तिला समजत नाही काय बोलायचं. सुरेखा पण मला भेटली नाही बरेच वर्ष.
एक मिनिट, एक मिनिट, मला ना एक बेंच
अगं ग्रुपमध्ये किती गोंधळ असतो. बाई या बोलूच देत नाही, किती गोंधळ करताय.
हा, या कुत्र्या बघ ना कशा मस्त.
किती जसं खूपच सोफिस्टिकेटेड. सगळे जज करतायत आता, कोण बारीक कोण जाड झालंय.
अगं मी बघ कशी झाली बघ ना हेल्दी.
नाही, ती बारीक झाली भरपूर, जाड झाली. बोल बोल बोल.
अरे यार, स्टार्ट आहे. ओके, ठीक आहे. हॅलो गाईज, तर मी आहे स्नेहा आणि इथं नाही आहे मी स्नेहा क्वीन, कारण की मी आली आहे माझ्या स्कूलमध्ये, माझ्या शाळेमध्ये. आणि माझ्या शाळेचं नाव आहे शांतिग्राम विद्या मंदिर. हो, माझी हे बघा, ह्या अशा मस्ती करतात, त्यांची तोंड दाखवा.
ए जरा थांबा ग, तिला बोलू द्या.
या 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 पहिले पण अशा त्रास द्यायच्या, या आता पण.
आपण किती वर्षानंतर भेटलोय पहिला मला हे सांगा.
तर आम्ही आज बावीस वर्षानंतर भेटतोय, बरोबर?
एक्झॅक्टली.
आज आम्ही बावीस वर्षानंतर सगळे मित्रमैत्रिणी भेटतो आहोत आणि बाहेर बरेच मुलं आहेत आणि आतमध्ये मुली आहेत.
दोन हजार तीन ची बॅच होती आपली,
आमची दोन हजार तीनची टेन्थची बॅच होती.
तर जवळजवळ वीस बावीस वर्ष झाले असतील.
वीस बावीस वर्षानंतर आम्ही भेटतो, तर एक्साइटेड आहात का?
कसं वाटतंय मग स्नेहा?
खूप मस्त वाटतंय आणि खूप इमोशनल पण फील होतंय, पण मी ठरवले कारण मला सगळे चिडवतील म्हणून मी रडणार नाहीये.
तर आज खूप मजा करणार आहे आम्ही सगळे होल डे. ये
आणि मुलं आणि मुलं आजही आम्हाला घाबरतात
कुणी काहीच बोलत नाहीये.
आणि या मुलांना वर्गाच्या बाहेर काढलेलं आहे सरांनी.
अरे गरुडा गरुडा, तू बोलत का नाहीये?
सगळ्यांचा एक एक आता तुझा सगळ्यांचा इंटरव्ह्यू. म्यूट म्यूट करायचा, म्यूट. हा, मी बेंचवर काढा रे.
इथे अभ्यास करायचे, होमवर्क मार, सगळं सगळंच मिळालेलं.
आणि हे घ्या गजरा लावा आता.
व्हिडिओ चालू आहे ना? खूप साऱ्या आठवणी आहे शाळेसोबत. वीस बावीस वर्षानंतर आम्ही भेटलो इथे, छान वाटलं. बिअर पार्टी आला का आधार पण?
आता आपल्याला शाळा संपून आता बहुतेकांचे चेहरे मोहरे सगळे बदलले, पण शिक्षकांना तुम्ही बोलवलं, आवाज तर मला ओळखीचा वाटला आणि शिक्षकांना ओळखतो, शिक्षक आम्हाला ओळखतील का माहीत नाही.
म्हणून एकेकाने इंट्रोडक्शन देऊया, प्रेझेंट करा.
हां,
ते ओळखतात आपल्याला सगळ्यांना.
आधी लोकांना इंट्रोडक्शन देतो. प्रत्येकाने एक आधी इंट्रोडक्शन द्या.
इथून लाईन.
मॅडम नंतर
बरं, उभी राहा.
तिकडून तिकडून मी व्हिडिओ.
रोल नंबर वन.
इथे येऊन सांगा, पुढे पुढे येऊन पुढे येऊन बोला, पुढे येऊन बोला, पुढे
आधी इथं सांगतो सर्वांना.
आणि काय काय करतो आपण ते पण सांगा.
सांगा तुम्ही आता सध्या काय करता? काय करता सध्या?
हो, शॉर्टकट.
मी सुरेखा जाधव. मी हाऊसवाईफ आहे. घरी ट्युशन्स घेते, मराठी, हिंदी.
राहायला कुठे ते पण उल्लेख करत चाला. राहायला कुठे? ट्युशनला मुलं पाठवते, कसे पाठवते?
मी अनिता ढिवरे, शांतिग्राम विद्या मंदिरची स्टुडंट आहे. अ, मी आता अ, लीलावती हॉस्पिटलची नर्स आहे.
नमस्कार, माझं नाव स्नेहा हरणे होतं, आता माझं नाव स्नेहा मिलिंद मोरे आहे. मी एक इन्फ्लुएन्सर आहे, व्हिडिओ क्रिएटर आहे. मी ॲमेझॉन, नायका, फ्लिपकार्टची एक फॅशन मॉडेल पण आहे आणि मी खूप प्राऊड फील करते की मी शांतिग्राम विद्या मंदिरची स्टुडंट आहे. Thank you.
मी स्मिता राजन धनवे. माझं माझ्या ओळख कधीच पूर्ण नव्हत्या, खरंच नव्हत्या. सगळ्यात टॉप मस्तीखोर विद्यार्थी म्हणून माझी ओळख या शाळेतच होती. माझं नाव स्मिता राजन दनवे. लग्नानंतर माझे नाव स्मिता अनुप सर्वदे आहे. मी शाळेची शिक्षिका आहे.
शाळेचं नाव पण सांग त्यांचा.
शाळेचं नाव सरदार नगर, अ, शाळा क्रमांक दोन, महानगरपालिका.
पत्ता दे, पत्ता दे, पत्ता दे.
हो, आता करावाच लागतो सर आपण. ऐका ऐका, हिचं ऐका.
नमस्कार, माझं नाव रेणू कांबळे आहे. लग्नानंतर माझं नाव आहे रेणू चेतन भालेराव. मी सी डब्ल्यू सीला महिला सुधारगृहात पी आर ओ आहे आणि राहायला मी उल्हासनगरमध्ये आहे.
मी सुधारले मॅडम. मुलांचा.
नमस्कार सर्वांना, माझं नाव मनोज पवार आहे. मी अंबरनाथमध्ये वॉलंटियर कंपनीमध्ये प्रोडक्शन मॅनेजर म्हणून काम करतो हैदराबादला.
अ, माझं नाव शैलेश दिलीप पैसाण आहे. मी सध्या एअरटेलमध्ये ॲज अ नेटवर्क इंजिनियर आहे आणि या या शाळेमध्ये मी गळतुकडमध्ये आहे.
नमस्कार नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
माझं माझं नाव नरेंद्र कदम. मी उल्हासनगर कल्याण कोर्टामध्ये वकील आहे. मी उल्हासनगर भेटले.
नमस्कार, माझं नाव दिनेश बांगर. मी राहायला विठ्ठलवाडीला आहे. सध्या मी प्रायव्हेट कंपनीमध्ये एक अकाउंट मॅनेजर म्हणून काम करतो.
माझं नाव चार्ल्स जगताप आहे.
अरे, नाव मराठी, इंग्लिश.
I studied in Marathi medium. I speak in Marathi.
अरे नाही, जोपर्यंत बाहेर आहे, आता मराठी शाळेत.
तर मी इथे शिकलेलो आहे, इथं माझं शिक्षण झालं आणि मी स्वतःला एकदम ग्रेट फील समजतो की अं, शिक्षकांनी आम्हाला चांगलं शिकवलं, चांगलं शिक्षण दिलं, आम्हाला चांगल्या पोझिशनवरती एक ठेवलं. ते सगळ्याचं क्रेडिट त्यांना जातं. So by the grace of God मी इथं आहे.
शीतल निकम, मी जळगाववरून आले आणि
सरांकडे बघून बोल, सरांकडे बघून बोल.
हे काय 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 बोलू द्या ना तिला थोडं.
अरे बोलू द्या.
चप्पल फेकून लावतो.
आणि मी मेडिकल हॉस्पिटलमध्ये जॉब करतो. तर एवढंच मला म्हणायचं आहे. Thank you.
संघराज पगारे.
आणि आता
चला नेक्स्ट.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, थोडा जास्त वेळ घेणार मी तुमचा. नाही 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 सर्व सर्वांचा इंट्रोड्यूस झाला ना, मलाही माझं आणि सर्व वर्गाचं आणि शिक्षकांचं इंट्रोड्यूस करायचं आहे, तर थोडा जास्त वेळ घेणार मी.
कॉलेजची किस्से नको सांगू म्हणजे झालं.
नाही नाही, ते पण नाही सांगणार मी. दहावी मध्ये होतो. नरेश रमेश रणदिवे जावळे सर आमचे वर्ग शिक्षक होते. किस्से नाही सांगत, पण मी किती मस्तीखोर आणि किती हुशार होतो ना, हा त्याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो.
ते आम्हाला माहिती आहे.
आम्हाला नाही काय not interested.
दहावीचा result वा वाटणी झाली होती. जावळे सर प्रत्येकाला रिझल्ट देत होते. माझा रिझल्ट आला सरांच्या हातात, नरेश रणदिवे. मी घ्यायला गेलो तर बोलतात पास झाला तू. म्हटलं सरांना मी म्हणतोय, सर रिझल्टमध्ये नाव चेंज करा ना, माझं एका दुसऱ्याचं. म्हणजे माझ्या की मी किती हुशार आहे. मी आता सध्या बजाज फायनान्समध्ये ॲज अ कलेक्शन मॅनेजर काम करतो. या शाळेतल्या शिक्षकांनी जे शिक्षण
ती गँग आताही बोलली. पण असो, आपण बावीस वर्षानंतर भेटतोय. जवळपास सगळ्यांचे चेहरे बदलले, सगळेच काही तर ओळखायला येत नाही. तर राहुल बावीसकरला तर खरंच ओळखायला आलं नाही. पण एवढ्या सगळ्यांमध्ये हा तुमचा शर्करा योगच म्हणावं लागेल की आपण शिक्षकांसोबत एकत्र आलो आणि आपण बदललोय, पण बघा नीट लक्ष देऊन ही गँग काहीच बदललेली नाही.
असं फील येतोय आपण शाळेत बसलो.
म्हणजे ही लोक आहेत तशीच आहेत. म्हणजे ज्या प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर या लोकांनी आपल्यामध्ये हवा भरली, हवा भरली, आपल्याला उभं केलं.
घडवलं.
खरं म्हणजे आता रमेश बोलला ना की मला काही जावळे सरांनी चोपलं नाही, पण चोपलंच असेल. या शाळेतनं असा कुठलाच विद्यार्थी गेला नाही की ज्याने मार नाही खाल्ला, असा कुठला विद्यार्थी.
हे आज विद्यार्थी म्हणून आलेले.
काही कारणामुळं बाकीचे लोक आले आणि सगळेजण आले आणि सगळेजण भेटले, तर त्याला मला जास्त आनंद होतो की सगळ्यांना मी एकत्र आणू शकलो. आणि जीवनाची वाटचाल करताना म्हणजे हा एकच.
दिली. हा शाळेचा लोगो तुम्हाला नेहमी शिस्त शिकवणारा, तुम्हाला शाळेची ओढ लावणारा आणि त्याच ओढीने आज तुम्हाला पुन्हा शाळेत बोलवणारा. प्रत्येकाला हा लोगो दिला जाणार आहे, प्रत्येकाने लावायचे आणि मिरवायचे.
विपुल, ए बसा रे जागेवर. व्हिडिओ दे, व्हिडिओ. हा व्हिडिओ. से हाय.
माझ्याकडे दाखव जरा इकडे.
कोपर राहुल,
नमस्कार. अरे नमस्कार, नमस्कार.
आशिष,
हीच भेट होती.
आधार, हे आधार.
हॅलो हॅलो,
विन्सेंट मागे.
इथेच आहे वर्गात.
धक्का लागतो.
मॅडम, शेवटी आणखीनही माझी दोरी तुमच्याच हातात आहे, कारण माझ्या संघटनेचे
इकडे बघ.
शेवटी आणखी
सुद्धा होते.
त्यांचा निरोप समारंभ होता त्यावेळेस त्या मुलांनी सांगितलं की मॅडम तुमच्याशिवाय कधी आम्हाला ऐकायला मिळणार नाही. काय होते सडके बटाटे, कुचके कांदे, टमाटे, काय काय होते सगळा भाजीपाला सडकेला त्यांना ना त्या ठिकाणी मी बोलत असायचे. मला कधीच भेटायला आले नाही, कधीच त्यांनी ओळख सांगितली नाही. मला फक्त अतुल भेटतो, सचिन भेटतो आणि त्याच्यामुळे त्यांच्याशी नेहमी मी बोलत असते किंवा पण तुम्ही लोक भेटायलाच मागत नाही. आता तुम्ही गेट टुगेदर निमित्त आला आहात तर आता मार्गदर्शन म्हणजे मी सुरुवात करते, कारण बोलणारे बाहेरच गेलेले आहेत आपले. या ठिकाणी दोन दोन माजी मुख्याध्यापक बसलेले आहेत. सगळ्यात म्हणजे गोडगळ्याचा माणूस इकडे बसलेला आहे आणि सगळ्यात शांत शिक्षक की ज्यांनी मुलांना कधी मारलंच नाही आपले सोन्य सर, आणि ज्यांना मारल्याशिवाय दिवसच संपला नाही तसे आपल्या केणी मॅडम, आणि फक्त नजरेने सगळ्यांना गप्प करणारे आणि सर्वांना मिळून मिसळून घेणारे, आजही मुलांमध्ये मुलं होऊन राहणारे असे शब्द.
बद्दल मी तांबे, पगारे आणि तुमच्या सर्व टीमला धन्यवाद देईल. बहुतेक बरेचसे परिचित आहेतच आमच्या. मी तुम्हाला शिकवलेलं नाही जास्त, कारण तुम्ही होते हायस्कूलला, मी होतो ज्युनियर कॉलेजला.
आई वडिलांनी शिकवले आपली चप्पल जेव्हा किंवा आई आईची आणि वडिलांची चप्पल जेव्हा मुलांच्या होते तेव्हा ते ॲज अ friends असतात, म्हणजे मित्र आणि मैत्रीण. म्हणून मी तेव्हापासूनच म्हणते, तुम्हाला दहावीत वाक्य आहे की मित्र आणि मैत्रिणी. अर्थात दोन वेळा म्हटलं, आमच्या नाईन्टी एटच्या बॅचने आम्हाला दोन वेळा बोललं होतं. मागच्या वेळेस मला काही जमलं नाही, आपल्या शाळेत पण होतं, माझ्या घरात काहीतरी म्हणजे कोणतरी एक्सपायर झालं होतं म्हणून आले नाही. पण आता विपुलने मला पहिला फोन केला, मला म्हणे मॅडम काय करू, मला नंबर पाहिजे. मी ठीक आहे, मी तुला सगळेच नंबर देते. मी सगळे आपले नंबर हे केले आणि त्याला व्हॉट्सअप केलं, म्हणजे सगळ्यांना तू फोन करायचा, मी फक्त नंबर दे, माझ्याकडे आहेत सगळ्यांचे नंबर. हा कार्यक्रम पाहिला की मला, आम्ही पण आता जवळजवळ आमची जी बॅच होती पस्तीस वर्षांनी भेटलो होतो पुण्यामध्ये, म्हणजे कारण की मध्ये आम्हाला कधी हेच नाही झालं. जेव्हा शाळेचा ग्रुप तयार झाला आपला व्हॉट्सअप ग्रुप, तेव्हा मग पस्तीस वर्षांनी आम्ही एकत्र झालो होतो. आणि मग तेव्हा त्या सगळ्या म्हणजे आपण पहिली त्या दहावी आपल्या एकच शाळा ती काय बदलत नाही, त्यामुळे त्या
येत राहा, बोलवत राहा, म्हणजे आमचंही भेट होत राहील. तुम्ही इतके जमतात कस काय, मला आश्चर्य वाटतंय.
पहिल्यांदाच आलो सर आम्ही.
आणि एवढ्यांचं तुमचं म्हणजे एवढे फोन नंबर, मला तर माझ्या घरच्यांचे फोन नंबर सापडत नाही कधी कधी. अच्छा अच्छा, thank you very much. एवढं बोलून मी, अच्छा व्हेरी गुड, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भोपाळी इतके सुंदर सुंदर लिहितात, नादोमानोर आठवतात, या नवाने या भुईला दान द्यावे, त्यातूनही चैतन्य गावे, कोणती फळे येती पुण्याईला, जोंधळ्यात चांदणे लखडून जावे. हे काय लावलं प्रिये तू गव्हासारखी माग राखेल सारखी दुर्मिळ. हा बापाची प्रॉपर्टी आहे का? काय तू समजतो म्हणजे काय लिहितो? काही काही घेणं देणं नाहीये. एकाने तर लिहिली चिमणी चिवचिव करते, कावळा कावकाव करतो, तुझ्याकडे वेगळा आवाज आहे अजून. काय लिहितो तू? तुझ्याकडे वेगळा आवाज आहे का अजून? बरं जाऊ दे तिकडे, आपले मुलं त्याच्यापेक्षा भारी. एकदा वर्गात गेलो, ए उभा राहा.
पाणी देऊ तुला पाणी.
आता माझी स्टाईल थोडी अलग होती, कारण मी बाहेर काही एवढा चाललो नाही, सगळं जग फिरून आलो, इथंच आलो.
ए धनवे, धनवे
आलं का लक्षात?
पाणी दे, पाणी.
साहेबांचे फार मोठे उपकार आहेत आमच्यावर.
तोंड नाही लावलं ना?
तर ए उभा राहा, इंग्रजी येतं का? ते बोलले हा. त्याला वाटलं कुठे याचा मार खा, बघून घेऊ, हे कुठे इंग्रजी शिकवतं. तुला इंग्रजी येतं का? उभा राहा. बोलले हो. बोल इंग्रजी. सोपं आहे इंग्रजी. मराठी येतं का तुला? म्हणजे बघा कसं कन्फ्यूज ऑर्डर मध्ये प्रश्न होते. तुला मराठी येतं का? बोल मराठी. तुला मराठी बोलता येतं का? इंग्रजी बोलता येतं का? म्हणजे कन्फ्यूज जे होतात मुलं, त्याचे एक एक कारण आहे. या हिंदीवरून मला आठवलं, मी घाबरलो ना, माझं ते रेकॉर्डच पडलं खाली. कुत्ता डसता है बहन जी, तोही आगाऊ होता, बहन जी ये कुत्ता डसता नहीं काटता है. म्हणलं आता घरी जायचं का? ते बोलले नाही नाही, अजून एका तुमच्या सरांकडे जायचं. मग मी सांगितलं तुम्ही लिहा, मी त्याकडे बघा कसे आहेत, अजूनही ते स्पिरिट आहे वगैरे. माझे थोडेसे केस इकडे पांढरे होते. मी घरी गेलो.
सगळेजण आले आणि सगळेजण भेटले, तर त्याला मला जास्त आनंद होतो की मी सगळ्यांना मी एकत्र आणू शकलो. आणि जीवनाची वाटचाल करताना म्हणजे आता कसं.
परत दहावी नापास झालो सगळ्यांनाच माहिती. त्यानंतर त्यानंतर हे सगळे गेले, अतुल गेला, मी गेलो जॉबला. बरं, त्याच्यानंतर मग लक्षात आलं जॉब केल्यानंतर की बाबा नाही, शिक्षण केलं पाहिजे. मग आलो इथेच परत अकरावी बारावी अकरावी बारावीला आलो, बारावी चांगल्या टक्क्यांनी पासही झालो. त्याच्यानंतर तिथं मोठी पोस्ट घेतली, पोस्ट दुसरी मिळाली, कंपनी बंद पडली. आता जे आहे ते सांगतो. मग डोक्यात आलं जॉब बी काय करत नाही, मग मोबाईल शॉप टाकला, तो चालवला चालवला, मग आपला कोरोना आला. मग तो समजा रेंटवर गाळा होता, त्यामध्ये बंद करावं लागलं. बंद केलं. मग त्यानंतर मग एस बी आयमध्ये लागलो, तीन महिन्यात टीम लीडर झालो, नंतर इन्चार्ज झालो. दोन वर्ष चांगलं काम केलं. मग तब्येतीने माझ्या मस्तीमुळे साथ नाही दिली, सहा महिने घरी बसलो. सहा महिन्यानंतर परत मग काय करू काय करू, मग बिझनेस टाकला, जीन्सचा कारखाना टाकला. तो पण चालला एक वर्ष, पण सिंधींना मराठी माणूस बघितला गेला नाही.
पूर्ण
तिला
रियालिटी सांगतो पण
जेन्युअन
काय करायचं
तो.
रिझन आहे त्याच्याकडे.
होतं ते मी केलं, कारखाना माझा बंद केला. बंद केल्यानंतर परत ॲक्सिस बँकमध्ये गेलो, एक वर्ष जॉब केला. त्यानंतर आता हॉटेल टाकले, चाललंय व्यवस्थित, पण दोन महिन्यापासून बंद आहे. परत पुढच्या
आहे.
<laughs>
हा शाळेचा लोगो तुम्हाला नेहमी शिकवणारा, तुम्हाला शाळेची गुण लावणारा आणि त्या तुम्ही शाळेत बोलवणारा आणि
ते बसणारे जागेवर व्हिडिओ. हे पराग, हे पराग, येते येते.
स्नेहा.